खानापुरात भाजप विरुद्ध शिंदेसेनेत चुरशीची लढत, सुहास बाबर आणि वैभव पाटील यांची प्रतिष्ठा पणाला. खानापूर तालुक्यातील 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती गणातील निवडणूक प्रचाराच्या अखेरीस भाजप विरुद्ध शिंदेसेनेत मोठी चुरस निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. शिंदेसेनेचे आमदार सुहास बाबर यांचे होमपिच असलेले नागेवाडी जिल्हा परिषद गट वगळता उर्वरित 3 गटात चांगली टक्कर लागल्याचे चित्र आहे. दरम्यान प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या भाळवणी आणि लेंगरे जिल्हा परिषद गटाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. खानापूर तालुक्यातील नागेवाडी, लेंगरे, करंजे आणि भाळवणी या 4 गटासह नागेवाडी, गारडी, लेंगरे, पारे, करंजे, बलवडी, आळसंद, भाळवणी या 8 गणात निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. शिंदेसेना विरुद्ध भाजप असा सामना रंगलेला आहे. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी भाजपची धुरा खांद्यावर घेतलेली असून शिंदेसेनेचे आमदार सुहास बाबर, उपनगराध्यक्ष अमोल बाबर हे दोघे बंधू शिंदेसेनेचे नेतृत्व करत आहेत. ग्रामीण भागावर आमदार सुहास बाबर यांची पकड आहे, त्यामुळे त्यांनी चारही जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती गणात शिंदेसेनेचे सर्व उमेदवार निवडून येणार असल्याचा दावा केला आहे. तर विरोधी भाजपने सर्व गटात उमेदवार देऊन पक्षाने आव्हान उभं केलं आहे. या निवडणुकीत पंचायत समितीत नक्कीच सत्तांतर होणार असल्याचा दावा माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी केला आहे. भाळवणी गटात शिंदेसेनेचे उमेदवार हिम्मतराव जाधव यांच्यासमोर त्यांच्या आळसंद गावातील भाजपाचे उमेदवार नितीन जाधव यांनी आव्हान उभं केलं आहे. तर भाळवणी गणात भाजपाचे मोहन धनवडे विरुद्ध शिंदेसेनेचे महेश घोरपडे यांच्यात लढत होत आहे. आळसंद गणात भाजपाचे आकाश माने विरुद्ध शिंदेसेनेचे रोहन जाधव यांच्यात टक्कर होत आहे. नागेवाडी जिल्हा परिषदेसाठी आमदार दिवंगत अनिल बाबर यांच्या स्नुषा डॉक्टर शीतल अमोल बाबर मैदानात उतरलेले आहेत. त्यांच्या विरोधात भाजपाच्या सुजाता माने निवडणूक लढवत आहेत. लेंगरे गटातही भाजपाच्या आरती मोरे विरुद्ध शिवसेनेच्या मनीषा बागल यांच्यात काटेकी टक्कर होते आहे. करंज गणात शिंदेसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे विरुद्ध भाजपाचे तानाजी पाटील यांच्यात टक्कर होत आहे. या लढतीकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Khanapur.